नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल Vasstu Mangalya कन्सल्टन्सीतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज मी तुम्हाला असा एक उपाय देणार आहे ज्याच्यामुळे तुमच्या कर्जाचे इश्यू सॉल्व्ह होणार आहे. आता बहुतेक वेळा आजची कंडिशनच अशी आहे की महागाई इतकी वाढली आहे किंवा इतर काही गोष्टी आहे, कोणाला घर घ्यायचं आहे, कोणाला काही गाडी घ्यायची आहे, कधी कोणाला काही अचानक एमर्जन्सी येते आणि गरज लागते पैशाची, त्यावेळी कुठून काही अरेंजमेंट होत नाही. मग पर्सनल लोन असो किंवा काही ना काही गोल्ड लोन असो, पण कुठेतरी असा प्रॉब्लेम येतो की पेपर वर्क सगळं सगळं व्यवस्थित असतानाही किंवा काही ना काही इश्यू असा येतो आणि तुमचं कर्ज मंजूर होत नसतं किंवा काहीतरी वेळ लागत असतो, विनाकारण उशीर होत असतो. मग अशा वेळी तुम्ही काय करू शकता, तर तुमचे प्रयत्न चालू ठेवायचेच आहेत, पण ज्यावेळी तुमचं कर्ज मंजूर होत नसेल किंवा तुमच्या कर्जाचे काहीतरी तुम्हाला जेव्हा कर्ज काढायचंय आणि त्यावेळी काहीतरी बँके थ्रू वेळ होतोय किंवा मध्यस्थी कोण असेल त्याच्यामुळे काही उशीर होतोय किंवा तुमचं काहीतरी कुठेतरी पेपर वर्क अडकलं असेल, असं जेव्हा जेव्हा पण तुम्हाला असं वाटेल असेल की विनाकारण उशीर होतोय कर्जासाठी आणि एमर्जन्सी आहे, त्यावेळी तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला सतत शनी मंत्र चॅन्ट करायचे आहे. ओम श्री शनिश्चराय नमः किंवा ओम प्राम प्रीम प्रोम सह शनिश्चराय नमः हा मंत्र तुम्हाला सतत चॅन्ट करायचा आहे. त्याबरोबरच तुम्हाला एक निळा पेन घ्यायचा आहे, जे पण तुमचा निळा कलरचा पेन असेल तर आपल्या डाव्या हाताचं जे मधलं बोट आहे हे शनीचं बोट असतं, बरोबर त्याच्या खाली जो हा उंचवटा आहे त्याच्यावरती तुम्हाला आठ नंबर अशा पद्धतीने तुम्हाला आठ नंबर आठ वेळा गिरवायचा आहे. म्हणजे आठ वेळा तो तुम्हाला सतत आठ नंबर एकावर एक सतत तो त्याच्यावर तुम्हाला गिरवायचा आहे किंवा ते सतत ड्रॉ करायचे आहे आठ वेळा. आणि ते ड्रॉ करताना तुम्हाला एकच लक्षात ठेवायचंय की माझं कर्ज नक्कीच मंजूर होणार आहे आणि ते मी वेळेत फेडणार आहे. तेवढी मला बुद्धी देवा दे किंवा तेवढं मला इतकं केपेबल बनव की हे कर्ज मला मंजूर होऊ दे आणि त्यानंतर माझं पटकन काम होऊन मला लवकरात लवकर हे कर्ज फेडण्याची मला इतकी ताकद दे की मी पटकन फेडू शकतो किंवा फेडू शकते. हे म्हणत तुम्ही रोज हे तुम्हाला आठ नंबर इथे लिहायचंय जोपर्यंत तुमचं कर्जाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही किंवा तुमचं कर्ज मंजूर होत नाही. त्यानंतर पण तुम्ही फेडताना पण लवकरात लवकर फेडण्यासाठी तुम्ही हा आठ नंबर इथे शनीचा नंबर लिहू शकता. शनीचा नंबर आहे आणि कर्ज म्हटलं तर शनीशी रिलेटेड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या मधल्या बोटाच्या म्हणजे आपली जी पाच बोट आहेत त्याचं मधलं बोट हे शनीचं बोट असतं, तर तुम्हाला इथे आठ नंबर लिहायचा आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर जेव्हा तुम्हाला फेडायची वेळ येईल, ओके, आता कर्ज घेतलं आपण आठ नंबर लिहून, पण जेव्हा फेडायची वेळ येईल त्यावेळी तुम्हाला इथे एकवीस नंबर अशा पद्धतीने, म्हणजे काय करायचंय, तुम्ही दोन काढून त्याला न उचलता एक पुढे लिहायचं. म्हणजे जसं तुम्हाला दोन आणि त्यालाच न न पेन उचलता तुम्हाला दोन आणि एक अशा पद्धतीने तुम्हाला काढायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे करा. आठ पण लिहायचंय. जोपर्यंत कर्ज मंजूर होत नाही तोपर्यंत आठ लिहायचंय. कर्ज मंजूर झाल्यानंतर कर्ज फेडण्याची वेळ येईपर्यंत म्हणजे फिटेपर्यंत तुम्हाला आठ बरोबर हा नंबर पण दोन आणि एक म्हणजे एकवीस नंबर तुम्हाला ड्रॉ करायचंय. आणि तेव्हा लवकरात लवकर फिटण्यासाठी आपण केपेबल व्हावं आणि तेवढ्या फास्ट आपण कर्ज फेडावं असा प्रयत्न करायचा आणि देवाला तसं सांगून हे सतत नंबर तुम्हाला लिहायचे. तर हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला किती दिवसात फरक पडला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.